JARANGE PATIL यांची जी मागणी की मराठा समाजाला ओबीसीतून, मराठा समाजाला असताना ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्यावं, ही जी मागणी आहे, या मागणीच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाने भूमिका घेतलीच नाही. uddhav thackeray यांनी असताना मजेशीर भूमिका घेतली. त्यांनी मोदींकडून टक्केवारी वाढवून घ्या, टक्केवारी वाढ मोदींकडून जा, टक्केवारी वाढवून घ्या, वाढवून घेतल्यानंतर मराठ्यांना ओबीसी मध्ये घ्या आणि त्यांना आरक्षण देऊन मोकळं व्हा. म्हणजे कोंबडीचं जे खुराडं असतं त्याच्यामध्ये कोला सोडला तर काय होणार? एकही कोंबडी शिल्लक राहणार नाही. ही अशी असणारी शिवसेनेची भूमिका आहे. इथला कुठलाही राजकीय पक्ष ही भूमिका घेणार नाही एवढं लक्षात घ्या. JARANGE PATIL यांनी असताना अवघड जागी दुखणं सुरुवात केली असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की ओबीसीचं आरक्षण हे बळीचा बकरा झालं हे आपण लक्षात घ्या. म्हणजे कुर्बानी का बकरा म्हणतो नाही का आपण, भांडण श्रीमंत मराठ्याचा आणि गरीब मराठ्याचा सदा ताकद घेण्याचा प्रयत्न करतो. बा आरक्षण मिळालं तर आपल्याला असं थोडीशी ताकद मिळेल आणि ताकद मिळाली तर ह्या श्रीमंताशी लढता येईल अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आता हळूहळू आपण बघत असाल, JARANGE PATIL हे शरद पवारांचे आहेत असं म्हटले जाते. ते इलेक्शन लढले नाहीत तर तो स्टॅम्प पक्का झाला म्हणून समजा की त्यांना असताना शरद पवारांनी उभं केले अशी परिस्थिती आहे.